हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर मी ना आज मोतीचूरचे लाडू बनवत होते. म्हणजे त्या दिवशी बनवले होते, ते थोडेच बनवले होते ट्राय करण्यासाठी, की मी फक्त शिकण्यासाठी बनवले होते की कसे होतात आणि कसे नाही. तर परफेक्ट एकदम छान झाले होते, सगळ्यांना घरात आवडले. मग म्हटलं चला आज जास्त बनवूया. मग त्या दिवशीचं थोडंसं बेसन शिल्लक राहिलेलं आणि दुकानातून जाऊन थोडंसं बेसन आणलं होतं. मग ते दोन्ही सगळंच टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना थोडासा केशरी कलरचा फूड कलर टाकून ना मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं, एकदम स्मूथ बेटर बनवून घ्यायचं. तेच चाललं होतं म्हणजे माझं. म्हटलं चला आज जास्त बनवूया, कारण यांना मोतीचूरचे लाडू ना खरंच खूप आवडतात, त्यांच्यामुळेच खास करून बनवले होते मी. असे त्यांचे मोजके मोजकेच पदार्थ आहेत की त्यांनी आवडीने खातात, मग त्यातलाच हा एक पदार्थ आहे. मग म्हटलं चला मोतीचूरचे लाडू आज बनवूयाच, कारण मला येत नव्हते त्याच्यामुळे मी इंटरेस्ट घेत नव्हते आणि दुकानातून पण ना शक्यतो नाहीच आणत, कारण त्यांना आवडणारी वस्तू त्यांनी जास्त करून आणतच नाहीत. मला आणि Advikला आवडणारी वस्तू त्यांनी आणतात. मग म्हटलं चला नाही आणत तर ठीक आहे, मी घरी बनवते. मग त्याच तयारीला लागले होते. बेसन वगैरे मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं काम चाललं होतं. तेवढ्यात परी आली की दीदी काय बनवती, कारण मी रोज बटाट्याचा किंवा रव्याचा वगैरे पदार्थ बनवते ना, किंवा ब्रेड वगैरे. आता तुम्ही रेसिपी तर रोज बघतातच, ते तशा प्रकारे काहीतरी खायला लेकरांना बनवते ना, त्याच्यामुळे तिला वाटलं मी काहीतरी खायलाच बनवते, म्हणून ती आली होती की दीदी काय बनवतेस म्हणून. मी म्हटलं काय नाही, आज काय खायचं नाही आहे, अंकलसाठी रेसिपी बनवते, म्हणजे लाडू बनवते. तर म्हटली मला पण दे, मला पण लाडू आवडतात. तिने पण खूप आवडीने खाल्ले, फर्स्ट टाईम खाल्ले होते, छान झाले म्हटले, सगळ्यांनाच आवडले घरामध्ये. फक्त एवढंच की त्याच्यामध्ये ना काजू बदाम टाकायचं ना, म्हणजे लक्षात होतं पण घरात अवेलेबल नव्हतं. म्हटलं कोण जावा दुकानाला परत या, त्याच्यामुळे कंटाळा करून ना फक्त लाडूच बनवले. आणि मी स्वतः बनवलेलं मला कधीच कुठलाच पदार्थ असू द्या, भाकर असू द्या, चपाती, भाजी, दुसऱ्याच्या हाताचं लय आवडीने खाईन मी, पण स्वतःच्या हाताचं नाही खाणार, म्हणजे आवडतच नाही तर काय करणार. आणि भाजी तर माझ्या असल्या डेंजर असतात, कधी खारट तर कधी सपक. घरातले सगळे खातात गपचूप, म्हणजे कोणी काय म्हणत नाही खारट झालं सपक झालं, मलाच खाऊ वाटत नाही. त्याच्यामुळे ते तसंच होतं माझं, कधी पण काही पण बनवू द्या, किती पण चांगलं, मला आवडतच नाही ते. मग असलं चटकमटक म्हणा, आता बघतात तुम्ही बटाट्याचं फ्राय वगैरे म्हणा, रव्याचं म्हणा, ब्रेड म्हणा, हे असल्या चटकमटक गोष्टी खूप आवडतात. तर बघा हे असं ना म्हणजे बॅटर बनवून घ्यायचं की थेंब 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 बारीक पडला पाहिजे बेसनचं, एवढं जास्त पातळ पण आणि एवढं घट्ट पण नाही, स्लो स्लो एक एक थेंब पडला पाहिजे, असं बॅटर बनवून घ्यायचं. आता इथे ना मी मॅगीचा कागद घेतला होता, कारण दुसरा कुठलाच कागद ना घरामध्ये नव्हता, म्हणजे पॅकेट मॅगीचं एक छोटंसं पॅकेट दिसलं, म्हटलं ठीक आहे, कारण आजच कचऱ्याची गाडी आली होती, सगळे कुरकुऱ्याचे पॅकेट सगळे सगळे फेकून दिले. त्याच्यामुळे ना एवढा एक त्याच्यात पण मॅगी होती अर्धी, Advikसाठी ठेवलेली ती मॅगी काढून ठेवली आणि तेच पॅकेट घेतलं. मग म्हटलं चला तोवर इकडे ना तेल तापायला ठेवते कढईमध्ये, आणि मग त्या मॅगीच्या पॅकेटला ना कट करून घ्यायचं एकदम बारीक छोटंसं, म्हणजे मोती कसं एकदम बारीक बारीक मोतीचूरच्या लाडूला कशी बारीक बुंदी असती तशा टाईपमध्ये ना बारीक कट करून घ्यायचं. गॅस बारीकवरतीच बुंदी ना कढईमध्ये टाकायची, कारण त्या दिवशी ना मी ट्राय केलं होतं, त्याच्यामध्ये बघा थोडंसं करपलं पण होतं. कढई तुम्ही बघितलीच असेल मिनी ब्लॉगमध्ये, म्हणजे भरपूर असं मिस्टेक झाल्या होत्या, त्या मिस्टेकमधूनच शिकले मी. आणि आज खरंच परफेक्ट म्हणजे पाक एकदम परफेक्ट झाला होता, बुंदी एकदम बारीक परफेक्ट पडली होती. थोडंफार इकडे तिकडे होतं ते ॲडजस्ट केलं ना मग काय नाही वाटत. एकदम बारीक होल कट करायचं आणि एकदम ना जोरात त्या पिशवीला दाबायचं म्हणजे, आणि स्पीडमध्ये हात फिरवायचा कढईमध्ये, म्हणजे बुंदी ना प्रत्येक जागेवरती एकदम बारीक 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 पडत जाते. मग स्टार्टिंगला थोडीशी मिस्टेक झाली, लायनिंग लायनिंग येत होती, वडापावला कसा भुगा असतो तशा टाईपमध्ये. मग नंतर नंतर जसं समजलं ना मग ते मला टेक्निक समजली त्याची की कशी बुंदी पाडतात किंवा काय. आणि स्टार्टिंगला ना थोडंसं बेटर घट्ट झालं होतं, मग थोडंसं मला वाटतं एक दोन चमचा पाणी टाकलं असेल आणि त्याला परत मिक्स करून घेतलं, कारण त्याचा अंदाज लगेच कळत होता, लायनिंग लायनिंग येत होती. हे लाडू बनवल्यानंतर ना आईलाच विश्वास बसत नव्हता की हे मी बनवले म्हणून, कारण म्हणजे मी असल्या कुठल्या गोष्टीत ना इंटरेस्ट घेत नव्हते, पण आता यूट्यूब म्हणा काय म्हणा त्याच्या नादाने किंवा खायच्या नादाने म्हणा असं बनवायला लागले. आई म्हणत होत्या चांगलं झालंय, फक्त त्याच्यात ना पाकामध्ये इलायची टाकायला पाहिजे होती. ठीक आहे म्हटलं, परत अजून एकदा बनवेन, एवढं काय इलायची टाकून बनवेल. मग आई म्हटलं ठीक आहे, यूट्यूबलाच बघून केलं हे मी, त्याच्यामुळे ना जसं बघितलं तसंच केलं, ते परफेक्ट झालं, छान झालं. पण त्याच्यात इलायची टाकायला पाहिजे होती असं आईचं म्हणणं होतं. म्हटलं ठीक आहे. आणि आमच्या घरात ना माशा फिरतायत, किती पण मारू द्या ते फिरून येणारच आहेत. आज जेवढ्या मारा ना तेवढ्या उद्या येतातच, त्याच्यामुळे ना त्या माशाला इग्नोर करा, कारण कुठून येत आहेत काय माहिती. तर आत्ता ना ते बेटर म्हणजे मस्त झालं होतं बघा, पाणी वगैरे टाकून घेतलं होतं. तर मग आता म्हटलं चला परत एकदा ट्राय करूया बुंदी. स्टार्टिंगला तर थोडंसं चुकलंच होतं, इथून पुढे ना छान होत गेली बुंदी, म्हणजे मस्त होत गेली, छान लागत होतं. सगळे म्हणले छान लागायला, छान लागते. पण हे असलं करायचं म्हटलं ना किचन समोर ना मला वाटते दोन तास कसं पण थांबावं लागतं. मी ना तीन वाजता बनवायला घेतली होती, साडेतीन वाजता, मला सहा वाजले ही बुंदी म्हणजे सगळं लाडू रेडी करायला सहा वाजले. त्याच्यामुळे ना मी असल्या म्हणजे झंझटीत पडत नाही, दुकानातून आणा म्हणते विकत. पण म्हटलं शिकणार कधी, असंच जर टाळाटाळ करत गेली ना तर शिकायचं राहून जाईल. त्याच्यामुळे ना याच्यामध्ये जास्त माझा इंटरेस्ट बसायला लागला आहे. स्टार्टिंगला थोडंसं तुम्हाला सांगितलंच मी, थोडंसं चुकलं होतं, नंतर नंतर ना बुंदी एकदम परफेक्ट यायला लागली. आणि ती स्टार्टिंगला चुकलेली म्हणजे बुंदी पण ना तुम्हाला मी नंतर शेवटला परफेक्ट करून दाखवते. आणि मी काही बनवू द्या, सगळ्यांनी खायच्या अगोदर ना मला कोडं पडलेलं असतं की कसं लागतं कसं नाही, कारण माझ्याकडून ना इथं नवीन नवीन आल्यानंतर तर भाज्या असल्या डेंजर मी बनवत होते, मला येतच नव्हतं तर काय करणार, म्हणजे स्वयंपाकच मेन म्हणजे मला येत नव्हता. त्याच्यामुळे ना लय डेंजर पॉवरफुल भाज्या बनवत होते मी. एकदम फर्स्ट टाईम मी भाजी बनवली होती, शापूची भाजी बनवली होती, असली खारट झाली होती ना ती कुणालाच माहीत नाही. सगळ्यात पहिले ना सकाळी पप्पा जेवतात, कारण त्यांना ना कामाला जायचं असतं. पप्पा म्हणजे माझे सासरे, तर त्यांनी जेवले होते आणि एवढी खारट भाजी झाली होती ना, गपचूप खाल्ले, काहीच म्हणले नाही.
कारण त्यांना माहीत होतं मला कायच येत नाही. आणि अजून पण काय म्हणत नाही, किती पण चुकू द्या, खारट लागते का, हा जाऊ दे, गेलो पोटात, पोटात गेल्यानंतर काय करत आहे खारट आणि सपक असं म्हणतात. मग तेव्हा पण ना खारट भाजी खाऊन बसले होते. नंतर मी जेवायला बसले, अरे बापरे म्हणलं एवढी खारट झाली भाजी. मग पप्पांना विचारलं की पप्पा भाजी खारट झाली का, तर पप्पा म्हणले हा झाली होती, खाल्ली, जाऊ दे पोटात गेली असे म्हणले होते. मग एवढी हसले होते ना तेव्हा मी. त्यांचं काहीच नसतं असं की खारट झालं सपक झालं, फरमाईश पण नसतात कधी त्यांच्या की हे बनवा ते बनवा, जे बनवन ते खातात. पण कधीतरीच असतं त्यांचं सहा महिन्यातनं वर्षातनं की पोळ्या बनवा धिरड्या बनवा असं फरमाईश एखादीच असती. मग ते आई बनवतातच, कारण जास्त त्यांनी फरमाईश करत नाही, त्याच्यामुळे ना कधीतरी सांगितलं ना तर माणूस आवडीने बनवतं. म्हणजे असं कधीच आम्हाला बोलत नाही. आणि बोलले ना तरी पण आमच्या तिघी जावाला सोबत बोलणार, असं नाही की मला एकटीलाच बोलणार. आणि काहीतरी चुकी असेल तरच, विनाकारण बोलणार नाही. सासऱ्यांचंच नाही, सासूचं पण तसंच आहे की बिंदास तुम्हाला जसं राहायचं तसं, जसे कपडे घालायचे तसं, कुठं जायचं फिरायला तसं. म्हणजे असं नाही की मला विचारूनच का गेले नाही, हेच का मला विचारून बनवलं नाही, तेच का खाल्लं, हेच का केलं, असं काय नाही. मस्त बिंदास एकदम. सांगतात ना आई वडील की स्वयंपाक शिकावा लागतो मुलीने, तेव्हा काय वाटत नव्हतं मला, तेव्हा वाटायचं जाऊ द्या कशाला, म्हणजे सांगतात प्रत्येक मुलीचे आई वडील सांगतात स्वयंपाक शिक, असं कर तसं कर. तेव्हा शिकले नाही, इंटरेस्ट घेतला नाही, पण आता वाटतं तेव्हा शिकले असते तर बरं झालं असतं, मला किती काय काय बनवायला आलं असतं, म्हणजे मी परफेक्ट एकदम स्वयंपाक बनवणारी झाली असते, असं म्हणजे पन्नास विचार माझ्या डोक्यामध्ये येतात. ते जाऊ द्या, तेव्हा नाही, पण आत्ता शिकायला लागली आहे. प्रत्येक मुलीने स्वयंपाक शिकलाच पाहिजे, पण ते कधी वय निघून गेल्यानंतर समजतं. म्हणजे माझ्या अनुभवातलं सांगते मी, माझं वय निघून गेल्यानंतर मला समजलं की स्वयंपाक मी शिकायला पाहिजे होता. माझ्या घरचे मस्त चांगले आहेत, पण तरी पण चुकून समजा वाईटच भेटले असते तर काय केलं असतं मी, मला लय म्हणजे प्रश्न पडतात. पण जाऊ द्या वाटते, झालं गेलं, चांगलं झालं, विषय संपला. तर बुंदी बघितली ना किती म्हणजे मस्त झाली होती एकदम, आता छान बारीक बारीक अशी बुंदी पडायला लागली. तर बघा असली भारी बुंदी पडत होती ना, मला एवढी खुशी होत होती ना ह्या बुंदीला बघून. खरंच शेवट शेवटला छान बुंदी पडत होती, मला खूप खुशी होत होती. छोटी छोटी मस्त मस्त, म्हणजे थोडं मध्ये मध्ये ना मोठी मोठी बुंदी येत होती. म्हटलं ठीक आहे थोडंसं ॲडजस्ट करून घ्यायचं. बघा हे Advikचं असं ओरडणं असतं. आणि मी काय करत होते माहिती आहे का, तेल ना अशी फुकत होते आणि त्या जेवढा गॅपमध्ये येईल ना त्याच्यामध्ये ना ती बुंदी टाकत होते, म्हणजे भरपूर कढई भरेल, कारण थोडं थोडं म्हटलं ना की मला भरपूर टाईम लागत होता. तर बघा इथे ना बुंदी ना एकदम परफेक्ट झाली होती आणि माझी खुशी ना फार आबाळात गेली होती. आईला खाली नेऊन दिलं होतं Advikला, कारण तो ना मला बनवू देत नव्हता. मग आईला म्हटलं घ्या, हा मला बनवू देत नाही, किचनवर बसव म्हणतो, एकतर तेल गरम उडलं वगैरे अंगावरती. हे रेकॉर्डिंग करताना ना Advik असं मध्ये मध्ये काहीतरी बोलतो बघा. पण ठीक आहे म्हटलं, माझं काम ना कधी पण असंच असतं, एकतर पळवून घ्यायचं नाहीतर कपडे घाण करायचे. कपड्याचा तर अवतार माझा बघितलाच असेल. आणि माझी सवय कशी माहिती आहे, स्वयंपाक केलं की अंगाला हात पुसायचा. काही बनवलं ना, काही बनवू द्या, भाकरी बनवू द्या, चपाती, काही, स्वतःच्याच अंगाला हात पुसते. कुकिंगचा ॲप्रॉन असतो ना तो घ्यायचा होता, पण कसं आहे मी स्वयंपाक वगैरे करत नाही, कपडे धुते, त्याच्यामुळे ना मला वाटतं की ॲप्रॉनची गरज नाही, पण कधीतरीच मी असं काहीतरी बनवते, त्याच्यामुळे वाटतं जाऊ द्या कशाला ॲप्रॉन वगैरे घ्यायचा. आणि माझ्या जाऊबाई आहेत ना ते मस्त परफेक्ट करतात, कारण दोघीला पण म म्हणजे मोठी जाऊ गावाला स्वयंपाक करत होत्या फ पहिल्याचपासून. आता ते प्रत्येक मुली काय माझ्यासारख्या असतात का, लाडाने येडे झालेले की स्वयंपाक नाही करायचं किंवा काय नाही करायचं, त्याच्यामुळे टेन्शन नाही. जरी मला येत नसलं ना तरी पण त्या दोघी करतात, त्याच्यामुळे घरात एवढं काय टेन्शन नाही. आणि असं चिकनची भाजी काय असेल किंवा मेन मेन गोष्टी असतील, पोळ्या धिरड्या असलं तर आईच करतात. मग स्वयंपाक आमच्याकडे येतोच काय, येऊन येऊन डाळ भात किंवा मोजक्या मोजक्या भाज्या असं असतं, त्याच्यामुळे एवढं टेन्शन घेत बसत नाही आम्ही. आणि आता हळूहळू शिकेलच की मी पण. आता शेवटची बुंदी लय छान झाली होती, कारण शेवटचं राहिलं होतं ना, मग छानच होणार. की मी फुकून फुकून अशी बुंदी पाडत होते आणि एकदम स्पीडमध्ये हात फिरवायचा, जेवढा स्पीडमध्ये आपण हात फिरवणार तेवढी बारीक बुंदी पडणार. आणि कंटिन्यू ते बेसन ना म्हणजे ते कागद असा दाबत राहायचा, म्हणजे ते लाईनीने एकदम छान बुंदी पडते. टेक्निक मी पण यूट्यूबलाच बघितली होती, मी काय शिकले नव्हते किंवा मला घरात कोणी सांगितले नव्हती. छान अशी बुंदी करून घेतली होती आणि सगळं बेटर संपवून घेतलं. म्हटलं चला बाबा झालं एकदाचं फिनिश करा, मला कंटाळा खूप आला होता. तर बघा ही झालेली आपली बारीक परफेक्ट अशी बुंदी. आणि हे चुकलेलं म्हणजे थोडंफार चुकलं होतं ते, ते काय नाही, ते थोडंसं साईडला काढून ना असं हे करून घेतलं, बारीक करून घेतलं मी, ते काय त्याच्यामध्ये ॲडजस्ट होऊन जातं. आणि Advik वरती आला होता, खाली पण नीट बसत नव्हता, आईला ना इकडून तिकडे नुसता पळवत होता. आणि मी म्हटलं ना माझे कपडे खूप घाण झाले, तर खरंच सगळं बेसनने भरले होते. म्हटलं चला इथे ना पाक बनवून घेते. मग एक ग्लास पाणी टाकलं आणि त्याच्यात ना बघा हे छोटा एक ग्लास आहे ना, एक ग्लास अगोदर टाकला, नंतर कमी वाटली साखर, मग अजून एक ग्लास, दीड ग्लास साखर टाकलं. मग थोडंसं अजून थोडंसं मी म्हणजे चाखून बघितलं की गोड झाले का नॉर्मल तरी. मग अजून अर्धा ग्लास म्हणजे असं म्हणत म्हणत दोन ग्लास मी टाकलं आणि याच्यात ना साखर वगैरे सगळी वितळवून घेतली. आता हा पाक पण ना सारखं याला कंटिन्यू लक्ष द्यावं लागतं की हा जास्त ना चिकट नाही पाहिजे, एकदम असा थोडासा नॉर्मली चिपचिपी पाहिजे, म्हणजे नॉर्मल चिकटला पाहिजे. जास्त चिकट जर झाला ना तर बुंदी ना म्हणजे म लाडू ना आपले घट्ट होतात. दिवाळीला बनवतो ना आपण तसे लाडू होतात मग ते घट्ट एकदम नॉर्मल बोटं चिकटली पाहिजे एवढाच पाहिजे. मग पाक तर रेडी झाला होता, थोडासा म्हणजे कमीच वाटत होता, मग त्याला सारखं हलवत राहायचं आणि फुल गॅसवरतीच पाक शिजवून घेतला. तर नॉर्मल असा बघा चिकटत होता हा बोटाला. मग म्हटलं चला बाबा आपला पाक रेडी आहे. आणि सारखं मला वाटतं पाच पाच सेकंदाला तर मी चेक करत होते की शिजलाय का नाही, शिजलाय का नाही. तर बघा इथे परफेक्ट दिसतोय, एकच तार आली पाहिजे पाकाला, एकच नॉर्मल एकच तार आली पाहिजे. अशा प्रकारे पाक शिजवून घ्यायचा. तर तसा शिजवून घेतला होता मी. तरी त्यानं आपला पाक शिजून रेडी झाला होता. मग गॅस ना बारीक केला आणि त्याच्यामध्ये ही बुंदी टाकून ना सगळी मिक्स करून घेतली. सगळी मिक्स करून घ्यायची म्हणजे ते पाणी ना सगळं त्या बुंदीने ना असं वडून घेतलं, सोकलं पाहिजे ते पाणी सगळं, म्हणजे आटलं पाहिजे. आणि बुंदी सगळं पाणी सोकून घेते.
ते पाणी सगळं ना म्हणजे बुंदीमध्ये असं चांगलं मुरलं पाहिजे. मग सगळं खालीवरी करून घेतलं आणि याला ना बारीकच गॅस ठेवायचा कंटिन्यू ती बुंदी शिजेपर्यंत. बारीक गॅस केला ना म्हणजे पाक पण असा घट्ट होत नाही, आपल्याला नॉर्मल एक तार येईल असा पाक ठेवायचा होता, त्याच्यामुळे बारीक गॅस करायचा, कारण पाक जास्त घट्ट नाही झाला पाहिजे. सांगितलं मी तुम्हाला पहिलंच की ते बुंदी ना म्हणजे लाडू ना दगडासारखे दगडासारखे नाही एकदम घट्ट असे होतात. मग झाकून ठेवलं होतं मी. आता म्हटलं चला याचा पाक चेक करूया. प्रत्येक मिनटाला पाक ना चेक करत राहायचा, पाक ना घट्ट तर झाला नाही आहे ना, कारण घट्ट झाला ना त्याला भरपूर तार येतात आणि जास्त घट्ट नाही झाला ना तर नॉर्मल एकच तार येते, त्याच्यामुळे सारखं चेक करत राहायचं आणि ताट झाकून ठेवायचं, मिनटा मिनटाला चेक करायचं. आणि जर आपल्याला वाटलं की हा बाबा पाक ना थोडासा घट्ट लागतोय आपल्याला, मग त्याच्यातनं पाणी टाकून घ्यायचं. पाणी पण ना चमचा चमच्यानेच टाकायचं, चमचा दोन चमचा टाकायचं. आणि बुंदी शिजली का नाही ते पण बघून घ्यायचं. जर बुंदी जर ना अशी म्हणजे एकदम दबून अशी नम होत असेल ना तर शिजली म्हणायचं. तर ही बुंदी शिजली नव्हती, फक्त नॉर्मल दबत होती, पण अशी जास्त दबत नव्हती, आतमधून कच्ची होती. मग सारखं चेक करत होते मी शिजली का नाही शिजली का नाही. मग नाही ते आपली बुंदी शिजून रेडी झाली होती. आता सगळं याला ताटात काढून घेते, कारण कढईमध्ये ना गरम गरम लाडू वळतायत ना खूप हाताला पोळतं, त्याच्यामुळे ताटात काढून घेतलं सगळं, म्हणजे थोडंसं थंड पण होईल. आणि याच्यात ना मला तूप टाकून घ्यायचं होतं. गेल्या वेळेस लाडू केले होते ना त्याच्यात तूप टाकलं नव्हतं, कसं लागतं म्हणून, पण तुपाने खरंच टेस्ट मस्त येते. मग याच्यात ना तूप तूप टाकून घेतलं. दादाला तर तूप काय आवडत नाही, पण याच्यात खरं सांगा गेलं ना तुपाची थोडी पण टेस्ट लागत नव्हती. मी अगोदर दादाला लाडू खायला दिला आणि खाल्ल्यानंतर म्हटलं की दादा मी याच्यात तूप टाकले. दादा म्हटले नाही मला तुपाची थोडी पण चव लागली नाही, म्हणजे चमचाभर असं तूप टाकलं होतं मी सगळ्या लाडूवरती, पण दादाला थोडं पण म्हणजे तुपाची चव लागली नाही. तूप वगैरे टाकून घेतलं, थोडंसं थंड झालं, सगळीकडे तूप पसरवून घेतलं, कारण घट्ट झालं होतं ना ते तूप, त्याच्यामुळे. आणि म्हटलं चला आता याचे लाडू वळून घेते, कारण गरम गरम म्हणजे जास्त पण गरम नाही, नॉर्मल गरममध्ये वळल्याला किती चांगलं असतात. मग लाडू बनवून घेत होते, छान झाले होते, पण ते जसे लाडू होत होते ना एवढं भारी वाटत होतं ना की वाव वाटत होतं. छान झाले, मस्त झाले, मस्त असा हाताला फुकून फुकून लाडू बनवत होते. आणि मला वाटलं एवढे म्हणजे नम लाडू असतात हे, ठेवल्यानंतर मला वाटत होतं की दोन भाग होतील, म्हणजे तुटतील इकडून इकडून, मधून मधूनच भाग होईल याचा, पण तसं काय झालं ना, हे लाडू ना जसे बनवले तसे आहे तसे राहतात. रात्री बनवून ठेवले होते, सगळ्यांनी खाल्ले, यांना दिले होते, कारण कसे झालेत कसे नाही टेस्ट करा म्हणून यांना मी खायला लावले. तर म्हटले खरंच छान झालेत, मस्त झालेत, तूप वगैरे टाकलं होतं त्याच्यामध्ये मी, छान झाले होते, मला तर खूप आवडले. म्हणजे स्वतःच्या हाताने बनवले होते ना तरी पण मला आवडले. ला मोतीचूरचे लाडू शक्यतो मला आवडत नाहीत आणि स्वतःच्या हाताने बनवलेलं तर आवडतच नाही, पण तरीही नॉर्मल छान लागले मला. पण घरात ना सगळ्यांनाच खूप आवडले, छान झाले म्हणत होते. आणि घरी बनवले सेम दुकानसारखे लागत होते लाडू, त्याच्यामुळे सगळ्यांनाच नवल वाटत होते की घरी बनवलेत का आणि छान झालेत. मग तूप वगैरे टाकून घेतल्यामुळे ना मस्तपैकी असं म्हणजे टेस्ट वगैरे छान आली होती तुपाची. आणि गावाकडून आणलेलं तूप आहे ते माझे माझ्या जाऊबाईच्या मम्मीने आणलं होतं, तर तेच तूप आहे, गावरान तूप टाकून घेतलं. म्हटलं बघू कशी लागते टेस्ट कशी नाही. छान लागली, पण किती केलं तरी गावरान तूप आहे, गावाकडच्या कुठल्याही पदार्थाला ना चवच असते. बुंदी तळायलाच मला जास्त करून टाईम लागला, नाहीतर लाडू खूप पटकन बनतात, बुंदीमुळेच टाईम लागतो. आता बघू नेक्स्ट टाईम मिक्सरमध्ये बनवेल, कसं होतं कसं नाही. प्रत्येक नवीन नवीन गोष्ट ट्राय करायला ट्राय करायला ना मला पण आवडायला लागली, त्याच्यामुळे म्हटलं चला ट्राय करूया. आणि ट्राय केलं तसं छान पण झालं, म्हणून छान वाटत होतं. तर हे बघा ढॅनट्याळान आपले लाडू ना रेडी झाले होते आणि टेस्ट पण करून बघितलं. बनवलं आणि कधी खाल्लं नाही असं कधीच होणार नाही, तर खाऊन बघितलं, मस्त लागत होतं, छान लागत होतं, मला तर खूप आवडलं. तुम्हाला कसा मा वाटला माझा ब्लॉग नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच लाईफस्टाईलचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि लाडू नक्कीच बनवा आणि बनवल्यानंतर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तर बघा दादाला आईला पण दिला होता लाडू. <laughs> दादा सगळेच लेकरं वगैरे सगळेच आवडीने खात होते. आणि यांनी आल्यानंतर मला कुठे चेन पडतंय, यांना गडबडीने ताट नेऊन दिलं की खावा खावा खावा. आद्विकला चारलं, आद्विकला गोड वस्तू आवडतच नाही, काय सांगावं तुम्हाला. गोड म्हणजे असं काय खातच नाही आणि तिखट पण मोजके मोजकेच पदार्थ खातो बिचारं, कधी सगळं खाणारे काय माहिती. तर यांनी पण खाल्ला होता, यांना पण खूप आवडला. छान झालं का म्हटलं तर छान झाले म्हटले, पण रिॲक्शनच देत नाहीत व्हिडिओमध्ये. ओ असं करा <laughs> असं, हां असं करा असं. <laughs> तर मी म्हटलं कसं झालं कसं झालं, म्हणजे असं छान अशी रिॲक्शन द्या म्हणत होते मी, असं हात करून. कशाचं देतात, आद्विकचा हात धरत होते, छान म्हणत होते. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you vlog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. चला बाय.